तेजस्वी, आरोग्यसंपन्न, चारित्र्यवान आणि विवेकी अशा शंभर तरुणांच्या बळावर भारताचं भविष्य घडवता येईल असा विश्वास ठामपणे व्यक्त करणारे राष्ट्रद्रष्टे स्वामी विवेकानंद यांची आज जयंती. बारा जानेवारी अठराशे त्रेसष्टला तेव्हाच्या कलकत्त्यात जन्मलेल्या नरेंद्रनाथ दत्त यांनी पुढे रामकृष्ण परमहंस यांची दीक्षा घेऊन स्वामी विवेकानंद या नावानं भारताच्या उच्च सांस्कृतिक आणि धार्मिक मूल्यांचा ध्वज दिगंतात फडकवला. अठराशे त्र्याण्णवमध्ये शिकागोच्या धर्मपरिषदेत भारताच्या विश्वबंधुत्वाचा परिचय त्यांनी साऱ्या जगाला करून दिला. परिव्राजक संन्यासी म्हणून देशभर भ्रमण करून सारा भारत समजून घेतला. कन्याकुमारीच्या शिळेवर भारतमातेचं ध्यान करून त्यांनी देशाच्या प्रगतीचा मूलमंत्र दिला. शिवभावे जीवसेवा करण्याचं आवाहन देशबांधवांना करत विज्ञाननिष्ठ होऊन भारतीय अध्यात्माचा अर्थ उलगडून सांगितला. स्वामीजींनी मांडलेले विचार आजही औचित्यपूर्ण असून तरुणाईची घडण करत आहेत. म्हणूनच त्यांची जयंती युवा दिन म्हणून देशभर साजरी होणं अर्थपूर्ण ठरत आहे. स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे. स्वामी विवेकानंद हे एक द्रष्टे नेते होते, आध्यात्मिकतेचं प्रतीक होते. देशातील तरुणांना राष्ट्र उभारणीत योगदान देण्यासाठी त्यांनी प्रेरित केलं. त्यांची शिकवण मानवतेला नेहमीच प्रेरणा देत राहील असं राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जयंतीनिमित्त स्वामीजींना अभिवादन केलं आहे. त्यांच्या व्यक्तिमत्व आणि कृतिशीलतेमुळे विकसित भारताच्या संकल्पासाठी निरंतर नवी ऊर्जा मिळते. आजचा राष्ट्रीय युवा दिवस सर्व देशवासियांसाठी, विशेषतः युवा साथीदारांसाठी नवा आत्मविश्वास घेऊन येवो असं पंतप्रधानांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे.